तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण सोयाबीन पिकावरील पहिल्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत, तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. एक नंबरला घ्यायचं आहे आपल्याला साफ पावडर म्हणजेच बुरशीनाशक. यामध्ये कार्बनडिझम बारा टक्के व मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के एवढा आढळून येतो. याचा वापर पन्नास ते साठ ग्राम प्रतिपंप असा असून हे झाडाला मरीपासून व बुरशीपासून वाचवते. दोन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला पायपर म्हणजेच थायमिथॅक्झॉम बारा पॉईंट सहा टक्के व लॅमडा क्लोरोथिलिन नऊ पॉईंट पाच टक्के. हे छोटे छोटे कीटकं, पांढरी माशी, कोकडा, छोटी अळी इत्यादी मारण्यास मदत करते व याचा वापर दहा ते पंधरा मिली प्रतिपंप असा असतो. तीन नंबरला घ्यायचं आहे आपल्याला वरखत म्हणजेच एकोणीस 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 एन पी के. हे झाड वाढण्यास व मुळं मजबूत करण्यास मदत करते व याचा वापर ऐंशी ते शंभर ग्राम प्रतिपंप असा असतो. चार नंबरला म्हणजेच सर्वात शेवटी घ्यायचं आहे आपल्याला अपसायटी. हे एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर असून हे औषध चिपकून धरण्यास मदत करते. याचा वापर पाच ते सात मिली प्रतिपंप असून हे झाड हिरवण्यास व सूक्ष्म अन्नद्रव्य पोहोचवण्यास मदत करते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.